नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. श्रमदान, लोकसहभाग आणि एकोप्याच्या बळावर साकारले विकासाचे स्वप्न. फक्त भाषण नाही, कृतीतून विकास. महिला सरपंचाच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली लोकसहभागाची नवी वाट. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत निवड झालेल्या लाखांदूर तालुक्यातील ओपारा गावात श्रमदान, लोकसहभाग व सामाजिक एकात्मतेच्या त्रिसूत्रीला कृतीची जोड देत गाव विकासाची चळवळ उभी राहिली आहे. सरपंच पल्लवी राऊत यांच्या दूरदृष्टी, प्रेरणादायी आणि कुशल नेतृत्वामुळे गावाचा चेहरामोहरा पूर्णतः बदलण्याच्या मार्गावर आहे. फक्त भाषण नाही, कृतीतून विकास हे ब्रीद वाक्य प्रत्यक्षात उतरवत ओपारा गावात निधीच्या जोडीला श्रमदानाला सामाजिक आंदोलनाचे स्वरूप देण्यात आले आहे. जातीभेद, राजकीय मतभेद व वैचारिक दुरी दूर सारत सर्व समाज घटक एकत्र येऊन गाव विकासासाठी खांद्याला खांदा लावून उभे राहिले. ही बाब ओपारा गावाला विशेषत्वाने उठावदार ठरवते. स्मशानभूमी परिसरात ऑक्सिजन पार्क उभारणीचा संकल्प साकारत सुमारे 1000 बहुगुणी वृक्षांची लागवड करण्यात आली. वड, पिंपळ, नारळ व विविध फळझाडांमुळे पर्यावरण संवर्धनास चालना मिळाली असून परिसर हरित क्रांतीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. त्याचबरोबर श्रमदानातून ग्रामांतर्गत रस्ते निर्मिती, दुरुस्ती, सुमारे 300 मीटर पांदन रस्त्याची उभारणी, कालव्यावर बंधारा, संपूर्ण ग्रामस्वच्छता, परसबाग, 8 CCTVची व्यवस्था, शासकीय इमारतींची रंगरंगोटी अशा बहुआयामी उपक्रमांनी ओपारा गाव विकासाच्या नव्या शिखरांकडे झेप घेत आहे. हर घर जल योजनेअंतर्गत 24 तास शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देत ओपारा गावाने जलसमृद्ध गावाचा मानकरी पुरस्कार पटकाविला आहे. जलसंवर्धनासाठी उभारण्यात आलेल्या बंधाऱ्यामुळे पाणी अडवा, पाणी जिरवा हा मंत्र प्रत्यक्षात साकारत शेती, वृक्ष लागवड व संगोपनाला नवी दिशा मिळाली आहे. गावातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, बचत गट, सामाजिक संस्था व विविध संघटनांनी जातीभेद, राजकीय मतभेद दूर सारून एकोप्याने गाव विकासासाठी योगदान देणे ही बाब विशेष उल्लेखनीय ठरली आहे. या सर्व परिवर्तनामागे सरपंच पल्लवी राऊत यांची दूरदृष्टी, कुशल नियोजन, कार्यक्षम प्रशासन व लोकाभिमुख प्रेरणादायी नेतृत्व प्रेरणास्रोत ठरत आहे.
त्यांच्या कार्यकाळात ओपारा गाव फक्त नावाने नव्हे तर कामानेही समृद्ध बनण्याच्या मार्गावर असून सरपंच पल्लवी राऊत यांच्या कुशल नेतृत्वात लोकसहभागाला केंद्रस्थानी ठेवून राबवलेल्या उपक्रमांमुळे हे गाव इतर गावांसाठी गाव विकासाचा आदर्श नमुना ठरत आहे. सरपंच पल्लवी राऊत यांनी आपल्या कार्यकाळात केवळ आश्वासनांपुरते न थांबता प्रत्यक्ष विकास कामांना प्राधान्य दिले. निधीबरोबरच श्रमदान व लोकसहभागाच्या माध्यमातून गावाचा कायापालट घडवून आणण्याची त्यांची भूमिका ग्रामस्थांच्या मनात विशेष स्थान निर्माण करणारी ठरली आहे. एकोप्याने केलेले श्रमदान खऱ्या अर्थाने गावाच्या प्रगतीचे द्योतक आहे, असा संदेश त्यांच्या नेतृत्वातून सातत्याने दिला जात आहे. उमेद अंतर्गत महिलांच्या श्रमदानातून ग्रामपंचायत व अंगणवाडी परिसरात परसबाग बहरली आहे. त्याचबरोबर भागवत सप्ताहादरम्यान हरिभक्त परायण तलमले महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत श्रमदानातून 300 मीटर पांदन रस्त्याची निर्मिती, कालव्यावर बंधाऱ्याची उभारणी, संपूर्ण ग्राम स्वच्छता, रस्त्यांवरील खड्डे बुजवणे हे सगळे गावहिताचे काम श्रमदानातून करण्यात आले आहेत. गावात 8 CCTV कॅमेरे, शासकीय इमारतींची रंगरंगोटी अशा विविध माध्यमातून या गावाची गाव विकासाकडे वाटचाल सुरू आहे. हर घर जल योजनेअंतर्गत गावाला 24 तास शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून या उल्लेखनीय कार्यासाठी पुरस्काराने गौरवण्यात आले आहे.
परवाला काय आहे? 26 जानेवारी. काय आहे? 26 जानेवारी. वंदनीय महाराज अपेक्षा करतात, आपला भारत देश पूर्वी कसं होतं? जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान.
मेरा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये 12वा अध्याय ग्रामशुद्धी, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गाव ते भंगता अवदशा का आला?
येईल देशा.
काला म्हणजे काय? आणि बुराडे भाऊने प्रश्न केला होता, 7च दिवसामध्ये भागवत सप्ताह का? 7च दिवस का? वर्षाचे दिवस किती? 300.